नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एक विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2024च्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात 8 जिल्ह्यातील सगळी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. 8 जिल्ह्यातील कोणकोणते शेतकरी पीक विम्यासाठी पात्र आहेत, त्या जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप सुरू झालेला आहे का नाही आहे, याचबरोबर त्या जिल्ह्यामध्ये कोण्या कोण्या पिकासाठी पीक विमा वाटप सुरू झालेलं आहे आणि त्या जिल्ह्यामध्ये कोण्या कोण्या पद्धतीचा पीक विमा मंजूर झालेला आहे, त्या संदर्भात संपूर्ण 8 जिल्ह्याची संपूर्ण खरीप हंगाम 2024च्या पीक विम्याच्या वाटपाची आकडेवारी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या 8 जिल्ह्याची मी तुम्हाला संपूर्ण आकडेवारी, संपूर्ण यादी सांगणार आहे, त्यामुळे तुमच्याही जिल्ह्याचा यामध्ये नंबर येऊ शकतो. त्यामुळे तुमच्या जिल्ह्याची तुम्हाला संपूर्ण माहिती पाहण्याकरिता हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहावा लागेल. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये पहिला जिल्हा आहे परभणी. मित्रांनो, राज्यातल्या 34 जिल्ह्यापैकी सर्वात जास्त पीक विमा मंजूर झालेला आहे तो म्हणजे परभणी जिल्ह्यामध्ये आणि परभणी जिल्ह्यामध्ये एकूण 426 कोटी 55 लाख रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे, ज्यामध्ये परभणी जिल्ह्यातल्या 7 लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांना हा 426 कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे, ज्यामध्ये सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद आणि खरीपाची ज्वारी या सर्व पिकासाठी 426 कोटी 55 लाख रुपयाचा पीक विमा परभणीमध्ये मंजूर झालेला आहे. आणि 3 प्रकारे पीक विमा मंजूर झालेला आहे, ज्यामध्ये काढणी पश्चात नुकसानीसाठी म्हणजे ज्याला आपण 75% पीक विमा म्हणतो त्यासाठी 27 कोटी 77 लाख रुपयाचा पीक विमा परभणी जिल्ह्यामध्ये मंजूर झालेला आहे. याचबरोबर हंगामातील प्रतिकूल परिस्थितीसाठी म्हणजे 25% अग्रिमसाठी 296 कोटी 88 लाख रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे आणि स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी 101 कोटी 89 लाख रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. आणि या तिन्ही परिस्थितीमध्ये एकूण 426 कोटी 55 लाख रुपयाचा खरीप हंगाम 2024चा पीक विमा परभणी जिल्ह्यामध्ये मंजूर झालेला आहे. मित्रांनो, दुसरा जिल्हा आहे धाराशिव. मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी फक्त एकाच बाबीच्या अंतर्गत नुकसान झालेलं आहे आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये या बाबी अंतर्गत 231 कोटी 5 लाख रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे आणि फक्त सोयाबीन पिकासाठी हा पीक विमा धाराशिव जिल्ह्यामध्ये मंजूर झालेला आहे. जवळपास हा 2 लाखाच्या जवळपास शेतकऱ्यांना हा पीक विमा मिळणार आहे. त्यामुळे धाराशिव जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये 2 बाबी अंतर्गत नुकसान दाखवलेलं आहे आणि त्या अंतर्गत नुकसान भरपाई पीक विम्याची मंजूर झालेली आहे. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी 83 कोटी 38 लाख रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे.
त्यानंतर पीक कापणी च्या अंतर्गत 4 कोटी 83 लाख रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे आणि एकूण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये 88 कोटी 21 लाख रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. आता या निधीमध्ये वाढ होऊ शकते, परंतु ही जे काय आकडेवारी आहे आपल्याला कृषी विभागाने दिलेली आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे जालना. जालना जिल्ह्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी 196 कोटी 95 लाख रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. याचबरोबर काढणी पश्चात नुकसान भरपाईसाठी हा पीक विमा 66 कोटी 44 लाख रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे आणि एकूण दोन्ही बाबी अंतर्गत म्हणजेच स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि काढणी पश्चात नुकसानीसाठी या दोन्ही बाबी अंतर्गत जालना जिल्ह्यामध्ये 263 कोटी 40 लाख रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे बीड आणि बीड जिल्ह्यामध्ये एका बाबी अंतर्गत म्हणजे स्थानिक नैसर्गिक आपत्ती अंतर्गत 212 कोटी 76 लाख रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे नांदेड. नांदेड जिल्ह्यामध्ये दोन बाबी अंतर्गत नुकसान झालेलं आहे, ज्यामध्ये हंगामातील प्रतिकूल परिस्थितीसाठी म्हणजे 25% अग्रिमसाठी 25% पीक विमा 245 कोटी 59 लाख रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. याचबरोबर स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी 102 कोटी 62 लाख रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे आणि एकूण 357 कोटी 21 लाख रुपयाचा पीक विमा नांदेडमध्ये मंजूर झालेला आहे. आणि नांदेडमध्ये कापूस, सोयाबीन, तूर, मूग, उडीद आणि खरीपाची ज्वारी या सर्व पिकासाठी ऑलरेडी 25% अग्रिमची अधिसूचना नांदेड जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आली होती. त्यामुळे नांदेडमध्ये पीक विमा आता वाटपाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे हिंगोली आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये हंगामातील प्रतिकूल परिस्थितीसाठी म्हणजे 25% अग्रिमसाठी 154 कोटी 36 लाख रुपयाचा पीक विमा आणि स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी 26 कोटी 68 लाख रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे आणि एकूण 181 कोटी 5 लाख रुपयाचा पीक विमा हिंगोली जिल्ह्यामध्ये मंजूर झालेला आहे. आणि मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे लातूर. मित्रांनो, लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आठवा जिल्हा आहे लातूर आणि लातूर जिल्ह्यामध्ये SBI कंपनीच्या माध्यमातून पीक विम्याचं वितरण सुरू झालेलं आहे. काही दिवसापूर्वी हे वाटप सुरू झालेलं होतं आणि परत SBI कंपनीच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नव्हता त्या शेतकऱ्यांना वाटपाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. आपण जर पाहिलं तर खरीप हंगाम 2024च्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात सर्वात जास्त पीक विमा कोण्या जिल्ह्यामध्ये जमा होत आहे तर तो जिल्हा लातूर आहे. लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना काही शेतकऱ्यांना हेक्टरी 35,000, <clears throat> काही शेतकऱ्यांना हेक्टरी 40,000, काही शेतकऱ्यांना हेक्टरी 20, 22 अशा पद्धतीने पीक विमा जमा होत आहे. परंतु सर्वात जास्त निधी जो आहे परभणी जिल्ह्यामध्ये मंजूर झालेला आहे 426 कोटी 55 लाख रुपयाचा पीक विम्यासाठी आणि त्यानंतर त्या पाठोपाठ 357 कोटी 21 लाख रुपयाचा निधी नांदेडमध्ये मंजूर झालेला आहे. म्हणजेच हा जे काही मराठवाड्यातल्या 8 जिल्ह्याचा जे काही पीक विम्याचा अपडेट आहे ते आपण घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. या मराठवाड्यातल्या 8 जिल्ह्यातला अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, ज्यामध्ये मराठवाड्यातल्या एकूण या 8 जिल्ह्यामध्ये ज्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, नांदेड, परभणी, याचबरोबर बीड असेल, याचबरोबर हिंगोली असेल किंवा लातूर असेल, या सगळ्या छत्रपती संभाजीनगर असेल, या सगळ्या मराठवाड्यातल्या 8 जिल्ह्यामध्ये 1760 कोटी रुपयाचा खरीप हंगाम 2024चा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे आणि जे की आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तुम्हाला जर तुमचा पीक विमा किती मिळणार आहे किंवा तुम्हाला किती पीक विमा मंजूर झालेला आहे ते तुम्ही PMFBY प्रधानमंत्री फसल बीमा योजना या पोर्टलवरती जाऊन तुम्ही तुमचं किती तुमचा पीक विमा मंजूर झालेला आहे 2024चा ते तुम्ही चेक करू शकता, तुमचं सगळं आधार नंबर वगैरे वगैरे टाकून. परंतु या संदर्भात संपूर्ण अपडेट मी तुम्हाला या 8 जिल्ह्यातली देण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. धन्यवाद.